मी गीता, किचन क्वीन गीता या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकदम रसरशीत असा नारळी भात आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. इथे मी 1 वाटी तांदूळ धुवून पाणी घालून भिजत ठेवला होता अर्ध्या तासासाठी. त्यासाठी आपण 1 वाटी गूळ घेणार आहोत आणि 1 वाटी ओलं नारळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे आणि वेलची पूड पाव चमचा घ्यायची आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर एका कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करायला ठेवायचा आहे. तूप घालून घेऊया. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. तूप घालून घेऊन जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते त्यामधून पाणी काढून ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तांदूळ घालून घेऊया. मी इथे बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तांदूळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण ओलं नारळ घालून घेऊया. लक्षात ठेवा, इथे आपल्याला ओला नारळच घ्यायचा आहे. तो पण यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचा आहे. आपल्याला इथे गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, गूळ यामध्येच घालून घ्यायचा आहे. तो पण चांगला मिक्स करून घेऊया. गूळ चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला वेलची पूड आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही लवंग आणि दालचिनी पण घालू शकता. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि आता यावेळी आपल्याला यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. गरम पाणी यामध्ये घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ जो आहे तो चांगला मेल्ट होणार आहे. सर्व पाणी घालून घेऊया आणि मिक्स करून आता यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. याऐवजी तुम्ही केशर गरम पाण्यामध्ये घालून यामध्ये घालून घेऊ शकता. यामध्येच आपल्याला आता 2 ते 3 चिमूट मीठ घालून घ्यायचं आहे. पदार्थ गोड जरी असला तरी यामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याचा स्वाद एकदम वाढतो.
चांगलं मिक्स करून घेऊया. आता झाकण ठेवून भात शिजेपर्यंत वाट बघायची आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये हा भात चांगला शिजतो. 5 ते 7 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता भात आपला एकदम मोकळा आणि रसरशीत असा शिजलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि गॅस बंद करून 1-2 मिनिटं झाकण ठेवून मग सर्व करायचं आहे. 1-2 मिनिटानंतर आपला नारळी भात खाण्यासाठी तयार आहे. या नारळी पौर्णिमेला या पद्धतीने नारळी भात करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.